त्यांचा हा आक्षेप होता. आणखीन एका दोन मतदारांनी सुद्धा याबद्दलचा आक्षेप नोंदवलेला होता आणि त्याच्यानंतर हे मुंबईमधलं आणखीन एक प्रकरण. आणि आता आपण तुम्ही स्क्रीनवर पाहू शकत असाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे, त्यांचे पुत्र आणि आमदार आदित्य ठाकरे या दोघांनी सुद्धा मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे सुद्धा आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतात आणि मागे पुत्र तेजस ठाकरे हे सुद्धा आहेत. उद्धव ठाकरे बोलतायत, आपण ऐकूयात ते या सगळ्या प्रकारांवर आणि या गोंधळावर काय बोलतायत.
खाली घ्या, खाली.
तुम्ही मतदान केलेलं आहे आज, लोकांना काय सांगणार, तुम्ही काय आवाहन केलं?
थांबा. आम्ही आम्ही सर्व कुटुंबियांनी एकत्रितपणाने मतदान केलेलं आहे. मी जिथे जिथे नगर निवडणुका आहेत तिथल्या सर्व मतदारांना विनंती करेन की आपण आपला मतदानाचा अधिकार बजावा आणि या देशातली, राज्यातली, शहरातली लोकशाही जिवंत ठेवा. त्याचबरोबर आणखीन एका गोष्टीचं मला वैषम्य वाटते की सकाळपासून मला वेगवेगळ्या ठिकाणातून, मुंबईतून आणि इतर शहरातून पण फोन येत आहेत. निवडणूक याद्यांचा गोंधळ आहेच, नावं वगळली जात आहेत, इथली तिथे जात आहेत, गोंधळ काय संपत नाहीये. शाई सुद्धा काही ठिकाणाची मला कळवण्यात आलं की बोटावरची शाई पुसली जाते. मला असं वाटतं निवडणूक आयुक्त हे पगार कसला घेतात ह्याचाही आता खुलासा झाला पाहिजे आणि निवडणूक आयुक्तांवरती एक बंधन पाहिजे की तीनशे पासष्ट दिवस पाच, आता या तर चार वर्ष म्हणजे एकूण पाहिलं तर महापालिका निवडणुका, मुंबईची महापालिका निवडणुकी नऊ वर्षांनी होते. मग नऊ वर्ष जे जे निवडणूक आयुक्त आणि त्यांचा कर्मचारी वर्ग काय करत होता, आता रोज निवडणूक आयुक्तांना सुद्धा त्यांच्या साईटवरती आज त्यांनी काय केलं हे सांगणं बंधनकारक केलं पाहिजे. अन्यथा राजकीय पक्षांचे कार्यकर्ते निवडणूक आयुक्तांच्या कार्यालयात रोज बसवले गेले पाहिजेत की जेणेकरून आम्हाला सुद्धा कळेल की रोज हे जे काय आता दादागिरी चालते यांची निवडणूक काळामध्ये, हे दादागिरी किंवा ही भाई लोक हे वर्षभर आणि निवडणुका नसते त्यावेळेला काय करतात. हा निवडणुकीचा किंवा याद्यांचा गोळ हा ताबडतोब थांबवला गेला पाहिजे, नाहीतर निवडणूक आयुक्तांवरती कारवाई झाली पाहिजे.
पाहू शकत असाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे, त्यांचे पुत्र आणि आमदार आदित्य ठाकरे या दोघांनी सुद्धा मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे सुद्धा आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतात आणि मागे पुत्र तेजस ठाकरे हे सुद्धा आहेत. उद्धव ठाकरे बोलतायत, आपण ऐकूयात ते या सगळ्या प्रकारांवर आणि या गोंधळावर काय बोलतायत.
खाली घ्या, खाली. तुम्ही मतदान केलेलं आहे आज. लोकांना काय सांगाल? तुम्ही काय आवाहन कराल? तुम्ही मतदान केलं.
आम्ही आम्ही सर्व कुटुंबियांनी एकत्रितपणाने मतदान केलेलं आहे. मी जिथे जिथे नगर निवडणुका आहेत तिथल्या सर्व मतदारांना विनंती करेन की आपण आपला मतदानाचा अधिकार बजावा आणि या देशातली, राज्यातली, शहरातली लोकशाही जिवंत ठेवा. त्याचबरोबर आणखीन एका गोष्टीचं मला वैषम्य वाटतंय की सकाळपासून मला वेगवेगळ्या ठिकाणातून, मुंबईतून आणि इतर शहरातून पण फोन येत आहेत. निवडणूक याद्यांचा गोंधळ आहेच, नावं वगळली जात आहेत, इथली तिथे जात आहेत, गोंधळ काय संपत नाहीये. शाई सुद्धा काही ठिकाणाची अं, मला कळवण्यात आलं की बोटावरची शाई पुसली जाते. मला असं वाटतं निवडणूक आयुक्त हे पगार कसला घेतात ह्याचाही आता खुलासा झाला पाहिजे आणि निवडणूक आयुक्तांवरती एक बंधन पाहिजे की तीनशे पासष्ट दिवस पाच, आता या तर चार वर्ष म्हणजे एकूण पाहिलं तर महापालिका निवडणुका, मुंबईची महापालिका निवडणुकी नऊ वर्षांनी होते. मग नऊ वर्ष जे जे निवडणूक आयुक्त आणि त्यांचा कर्मचारी वर्ग काय करत होता, आता रोज निवडणूक आयुक्तांना सुद्धा त्यांच्या साईटवरती आज त्यांनी काय केलं हे सांगणं बंधनकारक केलं पाहिजे. अन्यथा राजकीय पक्षांचे कार्यकर्ते निवडणूक आयुक्तांच्या कार्यालयात रोज बसवले गेले पाहिजेत की जेणेकरून आम्हाला सुद्धा कळेल की रोज हे जे काय आता दादागिरी चालते यांची निवडणूक काळामध्ये, हे दादागिरी किंवा ही भाई लोक हे वर्षभर आणि निवडणुका नसते त्यावेळेला काय करतात. हा निवडणुकीचा किंवा याद्यांचा घोळ हा ताबडतोब थांबवला गेला पाहिजे, नाहीतर निवडणूक आयुक्तांवरती कारवाई झाली पाहिजे.
यांच्याकडनं सुद्धा निवडणूक आयोगाच्या कारभारावर नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. नऊ वर्षानंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होते आणि त्याच्यामध्ये सुद्धा असा कारभार होत असेल तर हा एक प्रकारे सूर असा आहे बेसिकली. मगाशी आपण राज ठाकरेंची सुद्धा प्रतिक्रिया ऐकली. विरोधी पक्षाच्या विरोधात एक प्रकारे ह्या कामगिरी सुरू आहेत असाही त्यांचा दावा आहे. त्यांनी सुद्धा याबद्दलची आपली नाराजी जी आहे ती व्यक्त.